तर नमस्कार मित्रांनो, आज बदामी डे वनचा हा दुसरा व्हिडिओ आहे पट्टदकल. तर इथे आपल्याला नऊ मंदिरे फिरायचे आहेत पूर्ण. तर बघूया पहिला पॉईंट आपण निवडून मी तुम्हाला सांगतोच की पहिला पॉईंट कुठला घेणार आहेत आपण. पहिला मंदिर लागतो तो कडा सिद्धेश्वर. तर बघूया कडा सिद्धेश्वर कसं आहे. असा नॉर्मली एक छोटासा आहे मंदिर, हा कलश आहे आणि बघूया आतमध्ये कसं आहे. तर या मित्रांनो, या मंदिराबद्दलची माहिती इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये आणि कन्नडमध्ये. तर चला मंदिर पाहूया. हा जो मंदिर आहे कडा सिद्धेश्वर, तर हे बघा पिंटे आहे आणि याच्या पुढे आपल्याला नंदी पाहायला भेटत नाही, कारण या मंदिरात असं दाखवलेलं आहे की याच्यात महादेव आणि विष्णू एकत्र वसवलेले आहेत. तर हा आहे कडा सिद्धेश्वर मंदिर. तर आता पुढचं आपण मंदिरात जाऊ, पट्टदकल पट्टदकल्लू मंदिरात. पट्टदकल्लू तर हा इथला मेन मंदिर असं बोललं तरी चालेल, कारण की यावरूनच या सिटीचं नाव पडलेलं आहे पट्टदकल. तर चला समोरून बघूया आणि एंटर होऊया याच्यात. पूर्ण स्टोन वर्कचा आहे. तर आहे पट्टदकल्लू मंदिरातला शिवलिंग. मित्रांनो, पट्टदकल्लूच्या बाजूलाच आहे मोनोलिथिक पिलर. याच्यावर बघा अशी शिलाकृती आहेत आणि त्याच्याच बाजूला छोटंसं मंदिर आहे.
आणि हे मंदिर आहे श्री संगमेश्वर टेम्पल. तर चला आतमध्ये जाऊया संगमेश्वर मंदिराच्या. तर मित्रांनो, हे संगमेश्वर मंदिर महादेवांना अर्पित आहे आणि हा मंदिर विक्रमादित्यांनी म्हणजे Chalukya साम्राज्यामधले विक्रमादित्य यांनी सहाशे शहाण्णव ते सातशे तेहतीस या शतकात बांधलेला आहे. तर त्यांच्या देखरेखीत निर्माण झालेला हा मंदिर आहे. तर पूर्ण माकडे खूप आहे तिथे, तर आपण जास्त रिस्क नाही घेऊ आणि इथून जाऊया पुढच्या डेस्टिनेशनवर. मित्रांनो, हा मंदिर आहे विरूपाक्ष. तर बघूया. तर हा आहे विरूपाक्ष मंदिर. तर पहा एंट्रीलाच
पायाशी.
हा होय की ग.
हा विष्णू किंवा कृष्णा.
आणि मधला एक होय की नाही?
विष्णू आहे तो, त्याच्या हातामध्ये हे आहे.
विष्णू असणार.
हा चक्कर कशी तयार केली बघ, बरोबर बाहेर काढली एक्सपोज करून. रेकॉर्डिंग.
स्टोरी अशी आहे की विक्रमादित्य यांच्या दोन पत्नी होत्या. तर त्याच्यातल्या एक पत्नी लोकमहादेवी यांच्यासाठी त्यांनी बांधलेला हा मंदिर आहे. सातशे चाळीसव्या शतकात बांधलेला हा मंदिर आहे विरूपाक्ष म्हणून. तर आता दुसरं मंदिर बांधलेला दुसऱ्या राणीसाठी, तर तेही बघूया आपण. मल्लिकार्जुन मंदिर. चला, विरूपाक्ष मंदिराच्या बरोबर मागे आहे ते मल्लिकार्जुन टेम्पल. आणि हा टेम्पल त्रिलोक्य महादेवी यांनी म्हणजेच विक्रमादित्य यांच्या दुसऱ्या बाय बायकोने बांधलेला आहे. तर त्याच्या मागची स्टोरी मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. तर आधी मंदिर बघून घेऊया.
जर जे तुम्ही विरूपाक्ष मंदिर बघितला ते अजूनही जागृत मंदिर आहे आणि हा मल्लिकार्जुन टेम्पल आहे. याच्यामध्ये जागृत नसल्या कारणाने शिवपिंड आहे, अनेक अशा मूर्त्या आहेत. तर हे बघा पूर्ण स्ट्रक्चर आहेत, कोरीव काम आणि खूप मोठे असे शिवपिंड आहे. तर खूप छान असे कोरीव काम आहेत. हे पहा, सागर मंथन झालेलं त्या वेळेचं आहे आणि वरती अनेक आहेत. पूर्ण खांबांवर जे कोरलेलं आहे ना त्यांच्यामध्ये सर्व याच्यात स्टोऱ्या आहेत, प्रत्येक शिलाकृतीत स्टोऱ्या आहेत. मल्लिकार्जुनची अशी हिस्ट्री आहे या टेम्पलची की महाराणी त्रैलोक्य महादेवी यांनी Chalukyancha पल्लवांवर विजय झालेला, त्याच्या स्मरणार्थ हा मंदिर बांधला होता. तर सातशे ते आठशेच्या शतकात हा मंदिर बांधून झालेला होता. तर अशी स्टोरी आहे याची. तर आता आपला पूर्ण मंदिर आणि पूर्ण एक्सप्लोर करून झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही आवडले असेल, काही आवडले नसेल तसे कमेंट करा मला, आणि जर आवडले असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईबही करा आणि असेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवतो. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.